रिंकू, तुझ्यासाठी आहे म्हटलं फ्रुट्स, नसन तर सांगून दे. ऑफिसमध्ये जायच्या पहिले पटकन जातो आणि घेऊन येतो पाच मिनिटात. हा, तसं सांगून दे हाय का नाही आहे तर. जेवण केल्याबरोबर पटकन जातो मग.
हाय ना हो परीचे बाप्पा, हाय ना, त्याच तर दिवशी आणले तुम्ही, अर्धे तसेच पडले आहे, होऊन जाते मले, आता नाही पाहिजे.
हं, विचारून घ्या म्हटलं, नाही तर मग म्हणशील का परीच्या पप्पाले टाईमच नाही भेटत मायासाठी काही आणाले, त्याच्यानं म्हटलं.
नाही हो, असल्यावर कायले सांगन तुम्हाला, आता हाय ना. हा, आणि उपवास आहे तर मी काय दिवसभर खातच राहतो काय? हा, एक दोन केळं खाल्ले म्हणजे झालं. आणखी साबुदाणा भिजून ठेवला, साबुदाणा बनवून घेईन. मग कायले काय फ्रूट आणि हे ते पाहिजे.
बरं बरं, बनवजो मग साबुदाणा बनवजो.
परीचे पप्पा म्हटलं गावाला जायची इच्छा होऊन राहिली माई, तर घेता काय म्हटलं एक दोन दिवसाच्या सुट्ट्या? आ चाललं जाऊ मस्त घुमून फिरून येऊन जाऊ. तुम्ही बी ऑफिसमध्ये जाणं घरी येणं, ऑफिसमध्ये जाणं घरी येणं, बोर झाले असं म्हटलं तर चला मस्त घुमून फिरून येऊन जाऊ. हा मस्त घुमणंही होते, फिरणंही होते आणि येणंही होते.
रिंकू, थांबून जा ना, हा ह्या महिना थांबून जाय, पुढच्या महिन्यात चाललो जाऊ मग. अन तसंही आता गावाला जाऊन काय आहे, काहीच नाही आहे, वावरात बी काहीच नाही आहे. हा तर म्हटलं सध्याच थांबून जाय, पुढच्या महिन्यात चाललो जाऊ. हा मग चार पाच दिवस राहू अन येऊ.
अम्माय गावाले काहीच नाही आहे म्हणता, काहून आई बाबा नाही आहे काय? आई आहे, बाबा आहे, दादा आहे, वहिनी आहे, हा गण्या आहे, लक्ष्मी आहे, घर आहे, हा वावर आहे, मस्त वावरात आता आंबे असन अन काही नाही आहे म्हणता गावात. चाला ना हो, चाला ना, काहून माया मन मारता? हा तुम्हाला चाला चाला मनाच लागते, स्वतःहून तर कधी नेतच नाही मले. हा चाला ना.
हो जाऊ म्हटलं, नाही तर म्हणूनच नाही राहिलो मी. आता काय आजची सोळा सतरा तारीख आहेच, पंधरा दिवसानं महिना संपते, मग जाऊ म्हटलं गावाले. हा घेतो ना मी चार पाच तारखेला सुट्टी घेतो आणि चाललो जाऊ. आता आताच म्हटलं मार्च एंडिंगच्या ना किती कामं होते माहीत आहे ना, ऑफिसचे कामं. आणि आज सोळा सतरा तारीख आले, अजून ऑफिसचेच कामं चालू आहे. त्याच्यानं म्हटलं थांबून जाय, घाई काही करू नको. हा घाई घाईनं जाऊ तर तेही लोक सुट्ट्या नाही देणार बरोबर. एक दोन दिवसाच्या सुट्ट्या देईन आणि मग आपल्याला लवकर वापस या लागन. त्याच्यानं म्हटलं थांबून जाय पंधरा दिवस, मस्त पुढच्या महिन्यात मी हप्त्याभराच्या सुट्ट्या काढन आणि चाललो जाऊ. हा मी थकून गेलो हे ऑफिसचे कामं करू करू.
तुमचं ना असंच राहते, कधी म्हणा गावाले चालला तर बस आठ दिवस थांब, दहा दिवस थांब, पंधरा दिवस थांब असेच म्हणता तुम्ही. पण असं नाही म्हणत का रिंकू तयारी करून ठेव बरं, उद्या निघून जाऊ, असे तर कधी म्हणतच नाही तुम्ही, मनच मारत जा.
तसं नाही आहे रिंकू, जायचं राहते तर आठ दिवस पहिले सांगा लागते साहेबाले, तेव्हा सुट्ट्या देते ना. त्याच्यानं म्हटलं थांबून जाय तू. हा मस्त आठ दिवसाच्या सुट्ट्या घेतो ना, मस्त घुमणं फिरणं होते, आरामात राहणं होते, येऊ लेकाले आरामात मग.
बरं जाऊ द्या, तुम्ही ऑफिसचेच कामं करत जा. मी काय म्हणतो आईले बोलावू काय? आ आईले नाही तर बाबाले बोलावतो आणि त्याच्या संग चालली जाईन मी. तुम्ही ये जा पुढच्या महिन्यात, तोपर्यंत राहीन मी, पंधरा दिवस राहतो आईच्या घरी. लय दिवस झाले आव ना, तर मला राहिलेच नाही भेटत.
बापा बापा, पंधरा दिवस आणि इकडे डबा म्हटलं डबाचा वाका होईन ना.
डब्याचा तर वाका होईनच आणि त्याच्यातल्या त्याच्यात अजून बाईच्या पोरीचा वाढदिवस आहे आपल्या जियाचा ह्या वीस तारखेले. हा तर म्हटलं वीस तारखेला तिचा वाढदिवस आहे तर आपल्याला वाढदिवसात जावं लागेल ना, नाही तर काय म्हणन मग पाय बा राजेशले माहीत असून म्हणन तो पाहूनपणा गेला अशी नाही म्हणणार काय बाई, म्हणून म्हटलं थांबून जाय, वाढदिवस बी करू मस्त वीस तारखेला साजरा.
काय हो मनातच काही ना काही येतच राहते. आताच तिचा वाढदिवस याचा होता, वीस तारीख आहे वीस तारीख आहे. बरं राहू द्या, मी कनी आईले बोलावतोच पण आता. हा आईले म्हणून एक दोन दिवस थांब म्हणून, मस्त वाढदिवस घे साजरा करून वीस तारखेले आणि एकवीस तारखेला निघून जाईन मग मी आई संग. तुम्ही येत राहायचा आरामात.
बरं तसं कर मग, मामी नाही तर मामाजीले बोलावून घे, नाही तर मग वहिनीले ना दादाले बोलावून घे. हा लय दिवस झाले बबिता ताई आली नाही म्हटलं आपल्या घरी, हा यायले बोलावून घे दादा वहिनीले, राहीन मस्त एक दोन दिवस आणि मग चालली जातो त्याच्या संग.
<laughs> परीचे पप्पा एक काम करतो मी, सगळेले बोलावून घेतो, आई बाबा दादा वहिनी आणि चंद्रकला मावशी काकाजी आणि वहिनीचे आई बाबा बबन धारा सगळेले बोलावतो. मस्त बबनचे लेकरं दादाचे लेकरं हा किती सारे जणं होईन आणि सगळेले नेतो मग मी तुमच्या बहिणीच्या घरी, चांगला खर्च बसवतो मग तुमच्या बहिणीवर.
<laughs> काय रिंकू काहीतरी बोलतं.
अहो काही नाही बोलत मी, खरंच सांगतो ना. आता वीस तारखेला वाढदिवस आहे ना, वाढदिवसाच्या मिशानं बोलावतो या म्हणन, माया ननदच्या पोरीचा वाढदिवस आहे, मस्त वाढदिवसात जाऊ, मस्त भेटणं होते, घुमणं फिरणं होते. हा तशी काय म्हणते तुमची बहीण आपल्या घरी येतच राहते, तुमच्यावरच लय खर्च बसवते ना थोड्या थोड्या गोष्टीसाठी. राजेश हे घेऊन ये जो, राजेश हे घेऊन ये जो, हा बोलावून घेते आणि पैसे काही देत नाही तुम्हाला.
अ नाही देत तर नाही देत, बहीणच होय ना, बहिणीसाठी एवढं करावंच लागते मग. हा काहून अं, तुया भाऊ नाही करत काय तुझ्यासाठी? गावाले जातं तेव्हा हा सगळं आणून देते ना, हे खातं काय बाई ते खातं काय बाई, हा कुठं घुमाले जातं काय करतेस ना मग. आता मी तर जवळ आहे तर करू नाही काय माझ्या बहिणीसाठी?
अहो करा लागते ना, करा लागते, सगळेच जण करते आपापल्या बहिणीसाठी. पण तुमची बहीण तशी नाही आहे ना, येते तर येऊ द्या म्हणते, तुम्ही बोट देता ना तर ते हातच पकडते अशी आहे, माहीत नाही काय मले. मी मजाक नाही करून राहिली, खरंच सांगतो. आता तुम्ही ऑफिसमध्ये जा, मग मी मोबाईल घेऊन बसतो आणि सगळेले फोन लावतो आणि सगळेले बोलावतो घरी. वीस तारखेच्या पहिले पहिले या म्हणून तुम्ही. आणि म्हणन हे बोलावून राहिले म्हणन परीचे पप्पा, माय नाव काही सांगत नाही मी, तुमचंच नाव सांगतो.
<laughs> बरं बरं बोला बोला मग.
बोला बोलाव नाही, खरंच बोलावतो ना मी. आता तुम्ही तर काही गावाला जात नाही म्हणता, पंधरा दिवस थांबायला लावता, तर तशीच करतो मी, यायले मस्त बोलावतो, इकडे मस्त कुठं घुमा फिरायला जाईन आणि त्याच्याबरोबरच मग मी गावाला चालली जाईन.
बरं ठीक आहे ना, चालते चालते बोला मग.
बोलावतो ना मी सगळेले बोलावतो, पण म्हटलं तुमच्यानं करणं होईन काय म्हटलं एवढ्या लोकांचं. हा कपडे लत्ते आहे, खाणं पिणं आहे, करणं होईन म्हटलं तुमच्यानं.
करणं होईन काय म्हणजे काय उपाशी ठेवन काय मी सगळेले? हा आपल्या घरी काही आहेच नाही काय म्हटलं खावा पेवाले? हा जर मी उपाशी ठेवन तेव्हा म्हणजो मले तुमच्यानं करणं नाही झालं. पहिले बोलावून तर घे. हा कोणाकोणाले बोलावायचं आहे तर बोलावून घे आणि मग सांगजो.
बरं पाहतो ना आता.
करू मग आता जेवण. हा ऑफिसमध्ये जावाले उशीर होऊन राहिला, जेवण करतो आणि निघतो मग.
हो हो.
अम्माय रिंकूचा मिस कॉल, काय म्हणते आता हे?
हॅलो, हा आई बोल, काय करून राहिली?
अं, काही नाही हो, बसलीच आहे म्हटलं. बोल ना, कसा काय फोन केला?
अं, काही नाही आई, सहज फोन केला. कशी आहे म्हटलं तब्येत पाणी?
तब्येत पाणी काय ठीकठाक आहे ना, तू सांग तुझी तब्येत कशी आहे, परीची तब्येत कशी आहे?
मी ठीक आहे आणि परी ठीक आहे.
हा काय, आणि जवळ बुवा गेले सण ड्युटीवर नाही झाला ना त्याचा टाइम ड्युटीवर जावाचा?
हो आई, गेले ना.
असं असं.
आई म्हटलं गण्याचे पेपर झाले असन ना? आ आमच्याकडे तर लेकरायले लागल्या सुट्या, कालच लागल्या, तर म्हटलं लागल्या का गण्याला सुट्या?
हो हो, कालच पेपर खतम झाले त्याचे, आजपासून सुट्ट्या सुट्ट्या आहे त्याले. काहून काय म्हणतं?
अं, काही नाही, ये म्हटलं घुमत फिरत, आ सगळेजण या म्हटलं घरी, वहिनी दादा तू बाबा हा मावशी काकाजी सगळेजण या म्हटलं. अन वहिनीचे आई बाबा बबन धारा सगळेले घेऊन ये म्हटलं. एखाद्या वेळेस येईन एखाद्या वेळेस येईन म्हणतं अन येतच नाही, त्याच्यानं म्हटलं या ना. आ आता ह्या वीस तारखेला म्हटलं माया ननदच्या पोरीचा वाढदिवस आहे, मस्त वाढदिवसाले जाऊ.
अमाय असं आहे काय? पण आता तुझ्या ननदच्या पोरीचा वाढदिवस आहे तर तू कशी काय सांगतं? आ तिनं सांगितलं पाहिजे ना फोन करून का मामीजी या वाढदिवसाले, तर आम्ही येणार नाही काय? येईनच ना, पण तुझ्या ननदचा फोन आला पाहिजे आम्हाला.
हो आई, म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू, तिनं फोन केला पाहिजे. पण म्हटलं आता तुम्ही माया घरी पाहूनपणा यान तर तुम्हाला बोलावणारच नाही काय? बोलावन ना, मले बोलावन, हा यायले बोलावन, तर तुम्हाला तर बोलावणंच आलं. म्हणून म्हटलं या तुम्ही, हा मस्त जाऊ ना. तिच्यावर मले नाही खर्चच बसवायचा आहे लय मोठा.
<laughs> काय बोलतं, लय मोठा खर्च बसवायचा आहे काहून बापा?
अहो आई, यायले ना लय लुटत राहते ते, हा काही काही आणायला लावते आणि पैसे नाही देत, आणि रोजच राहते तिचं, हप्त्याभरातून तर एक आणि एक वेळा काही ना काही बोलावतच राहते. म्हणून म्हटलं तिच्यावर खर्चच बसवतो ना मी, माय पैसेच वसूल करतो मी आता. मस्त आपण वाढदिवसाले जाऊ, हा मस्त खावा पिवाचं बनवायला लावन तिले. हा आता तुम्ही यान तर पाहून तर करावंच लागन, कपडे लत्ते तर घ्यावाच लागन, हा मग माय पैसे वसूल होऊन जाईन, म्हणून म्हटलं या ना तुम्ही.
अन पाहू बा आता काय म्हणते तुझी मावशी, आता तिकडे इन बाई वई काय म्हणते तर. हा मग सांगत तुले हाव नाही सगळेच पाहा लागेल ना, पैसा पाणी आहे नाही आहे, तिकटीलाही पैसे लागते आणि आता तर कामधंदे काही आहे नाही.
काय आई पैसे नाही आहे पैसे नाही आहे, पैसे पाणी पाहा लागन पाहा लागन म्हणत राहतं. हा जेव्हा पाय तेव्हा. आता लागतेच कितीक म्हटलं तिकटीले पैसे, अर्धी तिकीट आहे ना आता तर अर्धीच तिकीट आहे तरी याले नाही पाहत. हा ये ना मस्त मावशीले घेऊन, हा आणि सगळेजण ये जा बा.
अव टिकटी पाणीची गोष्ट नाही आहे, टिकटी पुरतं राहणार नाही काय पैसे, टिकटीसाठी आहे. पण म्हटलं आता तुझ्या गावले येईन तर घुमा फिरायला पैसे नाही पाहिजे काय? हा चार पाच हजार तर जवळ पाहिजेच ना, घुमणं फिरणं म्हटलं तर काय थोडेसे पैसे लागते काय, लय पैसे पाहिजे घुमा फिरायले.
आई तर तू टेन्शन काऊन घेत? आता इकडे येशील म्हटलं तू माया गावले तर मी नाही नेणार काय म्हटलं घुमाले? आ इकडे काय तुमच्याच जवळून पैसे घेईन काय मी? आणि मी आली गावाले तर तुम्ही कसे खर्च करता पैसे? इथं चालतं काय बाई, तिथं चालता काय बाई? आ आणि तुम्ही यान तर मी नाही करणार काय म्हटलं घुमणं फिरणं खाणं पिणं? आ या ना मस्त कर ना मग. आ सगळेले तयार कर, मावशीले, काकाजीले, तिकडे रेखा मामीजी, मामाजी, बबन, धारा सगळेले घेऊन ये जो.
आता पाहतो बा, मी तर येवाले तयारच आहे, पण हे तर झाले पाहिजे तयार. हा नाही तर मग म्हणशील का आणलं नाही आईनं. आता यायले सगळेले विचारा लागन काय म्हणते काय नाही तर. हा ना तसं सांगतो मग मी तुले.
आई ये जा ना. हा लय दिवसापासून मी म्हणून राहिले सगळेजण ये जा, सगळेजण ये जा. हा आता तर वावराचे कामधंदे नाही आहे, मस्त वावराचे कामधंदे झाले. हा येऊन जा जा राहायचा मस्त हप्ताभर. आणि मग तुमच्या संग मी बी येईन म्हणतो गावाले.
येजो ना तर येजो आमच्या संग.
हो नाही या ना तुम्ही. हा मग तुमच्याबरोबर मला यायला भेटन गावाले. आता यायले तर म्हणून राहिली मी, तर हे तर काही ऐकत नाही, सुट्ट्या नाही घेऊन राहिले, पुढच्या महिन्यात म्हणते. म्हणून म्हटलं तुम्ही येऊन जा, मग तुमच्याबरोबर मी येईन गावाले. हा अन राहीन मग आठ एक दिवस.
बरं बरं ठीक आहे ना रिंकू, तुला येवाच आहे ना तर ठीक आहे, पाहतो मी, ह्या नाही आल्या तरी मी येऊन जाईन मग. हा तुझ्या बाबाला घेऊन आम्ही दोघंच जण येईन, नाही कोणी येणार तर.
ठीक आहे नाही पण विचारपूस तर करून पाहिजो. हा म्हणून तर पाहिजो एक वेळा सगळेले. हा मावशीले म्हणून पाय, तिकडे मामीजी मामाजी आहे त्याले म्हणून पाय, अन घेऊन ये सगळेले.
ठीक आहे ना, मी तर म्हणनच त्याले, पण तूही फोन करजो ना. हा नाही तर म्हणन रिंकूचा फोन नाही आला आणि शांताबाईच म्हणते म्हणन चालव चालव, म्हणून म्हटलं तूही फोन लावजो मावशीले आणि बोलून घेजो काकाजी संग मावशी संग, नाही तर म्हणून पाय बा रिंकू फोन नाही लावत आणि शांताबाईच म्हणते चाला चाला असं होते ना, म्हणून म्हटलं तूही फोन करजो तर त्याले चांगलं वाटन का चला बा रिंकूचा फोन आला आम्हाला.
हो आई लावन ना मी मावशीले फोन लावन, संध्याकाळी लावतो मी आणि मावशी संग बोलतो, पण तूही म्हणून ठेवजो म्हटलं.
हो हो ठीक आहे ना.
बरं ठीक आहे आई, मग ठेवतो फोन आणि सांगजो मग मला काय म्हणते तर.
हो हो आता सांगतोस ना तुले, संध्याकाळी सांगतोस मी कोण काय काय म्हणते तर.
हो हो
बरं ठीक आहे मग.
हो आई.
अव चंद्रकला, बरं झालं तू इथंच आली घरी, आता मी त्याच घरी येणार होती.
माया घरी शांताबाई काहून, कोणतं काम आहे?
अव म्हटलं रिंकूचा आत्ताच फोन आला होता, आत्ताच बोलले मी रिंकू संग. तर रिंकू म्हणते मावशी, काकाजी, वहिनी, दादा आणि तू बाबा असे सगळेजण या म्हणते, रेखा मामीजी, मामाजी, तिकडे बबन, धारा सगळेजण या म्हणते घरी, अशी म्हणून राहिली ते. आणि वीस तारखेला तिच्या ननदच्या पुरीचा वाढदिवस आहे तर तिथे जाऊ म्हणते.
हा काय तर मले तर फोन नाही आला बा, आणि मी कशी काय येऊ हो शांताबाई?
अव माई गोष्ट तर ऐकून घे, कशी काय येऊ ना कशी काय येऊ, करन ना फोन तुलाही करन ते. पहिले आता मले फोन केला, मग तुले फोन करन, सगळेले करन ते. आता कामं करून राहिले त्याच्यानं फोन नाही लावला. तर म्हटलं चालशील काय मग, आ तयारी कर जो, चाललं जाऊ. अन म्हणते या म्हणते तुम्ही सगळेजण, मग घुमा फिरायला जाऊ अशी म्हणून राहिले ते, म्हणून म्हटलं.
असं असं आहे काय? ठीक आहे ना शांताबाई, चाललो जाऊ मग. तर कधीची तयारी करतं मग तशी सांगून देजो. हा मग मी तयारी करन तशी.
अं, कधीची काय आता पाय ना, आजची तर सतरा तारीख आहेच, अं, कर एकोणीस तारखेला चाललं जाऊ. उद्या तुला काय काय घेवायचं आहे काय काय नाही, आ म्हणजे तयारी वायारी करायला एक दिवस तर पाहिजेच आपल्याला. आणि एकोणीस तारखेला निघून जाऊ. हा वीस तारखेला वाढदिवस आहे म्हणते, तर मग वाढदिवसाला जाऊ, राहू मग दोन चार दिवस आणि येऊ मग.
बरं ठीक आहे ना.
चालजो आता रिंकूचं म्हणणं आहे तर, नाही तर मग अजून म्हणन पाय बा बोलावा ताई नाही येत मावशी नाही येत असं वाटन ना तिले. आता आपण इकडे कसं मिळून मिसळून राहतो, हा एकामेकीले दिसतो, पण तिकडे ते एकटीच एकटी राहते, हा फक्त मोबाईलवर बोलणं होते. त्याच्यानं म्हटलं आपण सगळेजण जाऊ तर तिले चांगलं वाटन का पाय बा आई बाबा आले, मावशी आली, हा मामी मामाजी आले, दादा आला, वहिनी आले, हा चांगलं वाटन ना तिले. त्याच्यानं म्हटलं चाललं जाऊ.
हो हो शांताबाई येईन ना तर मी नाही थोडी म्हणून राहिली. तुया मागं मागं तर मी कुठेही आले तयार आहे. आ कुठेही नेणं मले मी तयारच आहे एका पायावर.
बरं बरं आता बबिताले सांगतो आणि तिच्या आई बाबाले फोन लावायला लावतो आणि मले बोला लागन रेखाबाई संग.
हो हो तूही बोलतो ना, नाही तर काय म्हणन मग. आ रेखाबाई पाय बा पोरीच्या घरी जावाचं आहे तर सुनीले फोन लावायला लावते आणि शांताबाई फोन नाही करत असं होईन ना. त्याच्यानं म्हटलं तूही लावजो, बबिताई फोन लावन आणि रिंकूले सांगजो.
हो हो लावन ना लावन मी रेखाबाईले फोन, बोलन ना तिच्या संग. बस ना.
हो हो शांताबाई बसतो बस.
चाल ना मग तिकडेच बसू हॉलमध्ये.
बरं चाल चाल.
आता म्हटलं गण्याला सुट्या लागल्या आजपासून, तर आता आम्ही करून राहिलो बा प्लॅनिंग घुमा फिरायची. गेलंय पाहिजे ना घुमा फिराले, नाही तर घर वावर घर वावर नाही काय, जायला लागते पोरीबारीच्या गावाले. आता प्लॅनिंग तर चालू आहे पोरीच्या गावाले जावाची, पण सक्सेस झाली पाहिजे प्लॅनिंग, नाही तर वेळेवर मग कोणी हाव म्हणते नाही म्हणते असं नाही झालं पाहिजे. अं, पाहू मग उद्याच्या भागात हाव म्हणते नाही म्हणते आणि तसं जा लागन मग गावाले. बरं ठीक आहे मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.